अकोल्यात बरेचसे सामाजिक प्रश्न अनुत्तरित आहेत आणि काही प्रश्न त्यातले ज्वलंत आहेत. त्याकरता आम्ही काय केलंय की अकोल्यात एक पाच सहा वर्षापूर्वी दिशा फाउंडेशन अशी संघटना स्थापन केली आहे. akole तालुक्यात असलेले काही प्रश्न आहेत ज्याच्या ज्याला याच्यातून फक्त सरकारी नोकर, निमसरकारी असो, ते मार्ग काढू शकतात, परंतु असे बऱ्याच वेळेस त्यांच्याकडून केलं जात नाही. म्हणून आम्ही दिशा फाउंडेशनच्या आधारे त्याच्या त्याचा हा उपक्रम म्हणून आम्ही राबवतो की त्या यांनी असं करावं, त्यांनी तसं करावं, त्याच्यात ज्यांच्या ज्या ड्युटीज आहेत त्या काम करावं त्यांनी, म्हणून आम्ही ही दिशा फाउंडेशन गेले पाच चार पाच वर्षापूर्वी पण कोरोनामुळे तो बंद पडलेला आमचा हा दिशा फाउंडेशन का म्हणतो आम्ही पुन्हा आता त्याला पुनरुज्जीवित करत आहोत. ह्या वर्षीचं सगळ्यात महत्वाचा आणि ह्या काळामध्ये ठेवला विषय आम्ही असा घेतलाय की हे कुठल्याही आम्ही कुठल्याही धर्माच्या किंवा कुठल्याही याच्या विरोधात नसताना सुद्धा प्रदूषण होतो, त्याला भलेही गाड्यांचं प्रदूषण असेल किंवा आवाजाचं प्रदूषण असेल, परंतु काय होतं की धार्मिक कार्यक्रमांच्या नावावर बरेचसे मोठे मोठ्या मोठ्याने संगीत वाजवलं जातं, मोठ्या मोठ्याने ढोल वाजवले जातात, डीजे वाजवला जातो आणि त्यामुळं याच्यावर कुठंतरी मर्यादा आली पाहिजे. आम्ही हे बंद काय झालं पाहिजे असे कधीच आम्ही म्हणत नाही, परंतु आवाजाची मर्यादा जी कायद्याने घालून दिली ती आली पाहिजे, म्हणून आम्ही पहिल्यांदा दिशा फाउंडेशन हा कार्यक्रम राबवतोय. त्यातल्या त्यात आता परीक्षा सुरू झाल्या, परीक्षेचं सीझन आहे आणि मुलांना परीक्षा करत असताना रात्रीचे जागरण गोंधळ होतो, लग्न होतं, त्यानंतर काही मिरवणुका होतात, डीजे मोठमोठ्याने सुरू होतात, तर याच्यावर मर्यादा आल्या पाहिजेत म्हणून आम्ही हा सगळं एकत्र आलो. आणि याचं पहिल्यांदा निवेदन आम्ही मिस्टर पोलीस निरीक्षक जे आहेत तालुक्याचे, akole akole पोलीस स्टेशन, त्यांना द्यावं आणि त्यांना आम्ही सूचना करणार आहोत की आपण जे जे ज्या ज्या ठिकाणी असं दिसत त्या त्या लोकांना तुम्ही आवाज कमी होईल, हा जो वेग आपली मर्यादा दिली आहे, आवाज ध्वनी मर्यादा मर्यादा दिली, मर्यादा कमी करावी, तशा सूचना करावी किंवा जर नाहीच त्यांनी ऐकलं त्यांच्यावर कारवाई करावी. हे आम्ही पहिल्यांदा आम्ही सुरू करतो. आमचे जे सगळे मित्र आहेत इथं बसलेले, सगळे दिशा फाउंडेशनची झपाटलेली मंडळी आहे आणि कसली अपेक्षा न करता ते सामाजिक काम करायचं म्हणून बरोबर एकत्र आले आहे. ह्या ज्वलंत प्रश्न असं आम्हाला वाटतं. आपण पाहिलं लग्नामध्ये मोठमोठ्या डीजे वाजवताना कोणाचा मृत्यू होतो हार्ट अटॅकनी, त्यानंतर मुलं अभ्यास करत असताना आपण कान दाबतो तरी लोकांचं आणि आपण कोणी त्याला बोलायला गेलं की आम म्हणजे भांडणं मारामारी होतात. ज्यांनी एक जबाबदारी आहे त्यांनी ते करायला पाहिजे. पण आम्ही ही पहिल्यांदा असं करतो की तालुक्याचे मॅजिस्ट्रेट म्हणून तहसीलदार जे आहेत, तहसीलदार त्यांना आम्ही सांगतो, त्यानंतर पी आय आहे त्यांना सांगतो की हे तुम्ही काम करायला पाहिजे आणि ही तुमची जबाबदारी आहे, कायदेशीर जबाबदारी, ही ही जबाबदारी तुम्ही केलं पाहिजे. आम्ही त्यांच्यावर दबाव आणतोय, त्यांच्यावर सांगतोय त्यांनी करावं ही अशी आमची अपेक्षा. आम्ही सगळी मंडळी जर हे असं जर ते आम्ही सांगितले कामं जर त्यांनी केली नाही तर आम्हाला आम आमचे दुसरे जे आहेत उपलब्ध आमचे.
दिशा फाउंडेशन ही akole तालुका आणि शहर परिसरामध्ये जे नागरिक समस्या आहेत त्या सगळ्याच नागरिकांना ज्या भेडसावत असतात त्याच्यावर काय उपाय करता येईल यासाठी प्रशासनाकडं सनदशीर मार्गानं, संविधानाच्या मार्गानं रास्त आग्रह धरणारी संघटना आहे. म्हणजे आम्ही सगळे कार्यकर्ते जे आहोत, आपल्या सगळ्यांना जसं की आता अध्यक्ष केडी अण्णांनी सांगितलं की परीक्षेचा काळ आहे, बारावीची परीक्षा आता सुरू होते, दहावीची परीक्षा येते आणि रात्रभर वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम सुरू असतात आणि मग डीजे वाजत असेल किंवा ध्वनिक्षेपकाचा आवाज, उदाहरणार्थ एखादा कार्यक्रम एखाद्या घराच्या परिसरामध्ये असेल तर तो आवाज सुद्धा सगळ्या गावात पोहोचत असतो. त्याच्यामुळे आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की रात्री दहाच्या नंतर डीजे वाजू नये हा नियम आहे, ध्वनिक्षेपकाच्या बाबतीत काही नियम आहे, आवाजाच्या पातळीचे डेसिबलचे काही नियम आहेत. म्हणजे एरवी ही परीक्षेच्या कार्यकाळाच्या संबंधानं आम्ही बोलतो आहोत हे आहेच आहे, परंतु पुढचा एक मुद्दा असा आहे की एरवी सुद्धा एकशे वीस एकशे तीस डेसिबल ही आवाजाची ध्वनीची पातळी असते डीजेंची, त्यामुळे सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर ध्वनी प्रदूषण होत असतं. आणि सातत्यानं आपण बघतो की हार्ट अटॅक येतात किंवा रक्तदाब असतो, कोणाला त्याचा त्रास होत असतो, कोणाला वेगवेगळ्या प्रकारचे आजार झालेले असतात आणि हॉस्पिटलच्या जवळ सुद्धा ऍडमिट पेशंट असतात, आयसीयूच्या जवळ मोठमोठ्या डीजेंचा आवाज सुरू असतो. तर ही कायमस्वरूपीच आमची दिशा फाउंडेशनची या संघटनेची मागणी आहे की आवाजाची पातळी जी आहे त्याची किमान असली पाहिजे, ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट, परीक्षेच्या कार्यकाळामध्ये तर दहाच्या नंतर डीजे किंवा ह्या सगळ्या ध्वनी प्रदूषण करणाऱ्या गोष्टी आहेत ते बंद करता येणार नाही हे आम्हालाही कळतंय, मात्र त्याची ध्वनीची जी पातळी आहे ती कमी असायला पाहिजे. अजून एक महत्वाची गोष्ट अशी आहे की आम्ही सगळेच दिशा फाउंडेशनच्या माध्यमातून हाही एक आग्रह सातत्यानं धरत आलेलो आहे पोलीस प्रशासनाकडे, तालुक्याच्या कार्यकारी दंडाधिकारी म्हणून तहसीलदारांकडे की जेव्हा सिनियर कॉलेज सुटतं आणि ज्युनियर कॉलेज भरायची वेळ असते तेव्हा अत्यंत बेशिस्तपणे विद्यार्थी गाड्या चालवत असतात. ट्रिपल सीट बसलेले असतात विद्यार्थी, अठरा वर्षाच्या आतले विद्यार्थी गाड्या चालवत असतात आणि ते स्टंट करत चाललेले असतात. त्यामुळं अशा प्रकारच्या गोष्टींकडे लक्ष वेधण्यासाठी प्रशासनाकडे आम्ही आग्रह त्याबाबत धरणार आहोत, धरत आहोत. आशा आहे की यावर योग्य त्या प्रकारची कार्यवाही होईल, नाही झाली तर सनदशीर मार्गाने आग्रह धरले जातील.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.